Sadhu sadhu sadhu. Arahang samma sambuddho bhagava buddhang bhagavantam abhivademi. Svakkhato bhagavata dhammo dhammang namami. Supatipanno bhagavato sāvaka sangho sanghang namami. Aham vandami sabbada, aham vandami sabbada, aham vandami sabbada. पवित्र अशा अष्टशील उपोसथाला आपण काल त्रिविध अंगांनी काया वाचा मनाने धारण करून महान पुण्य अर्जित केलं. त्याची सत्यक्रिया व त्रिसरणासह पंचशील आपल्या सगळ्यांना प्रदान करण्यात येईल व थोडक्यामध्ये आपल्याला प्रवचन देण्यात येईल. कारण मी श्रीलंकेमध्ये 10 दिवसापासून एका धम्मसहलीला घेऊन आलेला आहे आणि श्रीलंकेमधूनच कोलंबोमधून आपल्या सगळ्यांना आज त्रिसरणासह पंचशील व सत्यक्रिया दिल्या जाईल. नेटचा काही प्रॉब्लेम असल्यामुळं काल खूप सविस्तर असं मी धम्मोपदेश दिला होता, परंतु नेटच्या काही कारणामुळे तो सेव्ह झाला नाही असं वाटतं. तर मी काल आपल्या सर्वांना सांगितलं होतं की आम्ही या धम्मसहलीमध्ये जवळजवळ 2 भंतेजी आणि 28 उपासक उपासिका 30 एकूण श्रीलंकेच्या महान पवित्र देशाला दर्शन करण्यासाठी, भेट देण्यासाठी, संस्कृती जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. महापवित्र चैत्यभूमीचं दर्शन घेऊन, पगोड्यांचं दर्शन करून, ध्यान करून आमची ही सहल पूज्य आर्हंत अंगुलीमाल महाथेरो मैत्रीमध्ये आग्रह भगवंतांनी घोषित केलेले, ज्यांच्या 1000 अस्थि धातूवर गुरु भंतेजी किरिपत गोड ज्ञानानंदजी महास्थवीर यांनी जो महास्तूप बनवलेला आहे, महाशय बनवलेला आहे, त्या विहारामध्ये आम्ही एक दिवसाचा मुक्काम केला व विशेष आम्ही तिथं पूजा केली आणि संकल्प अधिष्ठान केले. त्या चैत्याचं दर्शन केल्यानंतर संकल्प अधिष्ठान परिपूर्ण होतात अशी अगोदरच आम्हाला अनेक वर्षापासून त्याची पुण्याई माहिती होती. त्यानंतर आम्ही पूज्य गुरु भंतेजी ज्या ठिकाणी एक महान कार्य हातात ज्यांनी घेतलेलं आहे, भगवंताचे उपस्थायक, धर्मधर, धर्मभांडारिक, बहुश्रुत, 84,000 buddha वचन कंठस्थ असणारे, सर्व भिक्खू आणि भिक्खुनी संघामध्ये प्रिय असे आनंद भंते जे होते भगवान बुद्धांचे शिष्य, त्यांच्या महापवित्र धातूवर एक भव्य दिव्य असा महास्तूप बनवत आहेत. त्या ठिकाणी आम्ही गेलो आणि गुरु भंतेजीची भेट झाली, आम्ही धन्य झालो. एक घंटा गुरु भंतेजीच्या सान्निध्यात राहता आलं. विनंती केल्यानंतर पूज्य गुरु भंतेजींनी भारतीयासाठी मला Bhikkhu Gyanrakkhita Thero यांना आपल्या संघगिरी महास्तूपात ठेवण्यासाठी आणि प्रतिष्ठापित करण्यासाठी दोन पूज्य अरहंत आनंद भंतेजीच्या धातू दिलेल्या आहेत. त्या मी भारतामध्ये घेऊन उद्या येत आहे. औरंगाबादच्या विमानतळावर सकाळी 7:30 वाजता उतरत आहे आणि सकाळी 9 ते दिवसभर आपल्या श्रावस्ती बुद्धविहार, साकेतनगर, पेठेनगर, भीमनगर, भावसिंगपुरा या ठिकाणी त्या दर्शनासाठी ठेवल्या जाणार आहेत. हे सविस्तर अशी माहिती मी काल सांगितली होती, जी की मला वाटते रेकॉर्ड झाली नाही, म्हणून मी हे सगळे सांगितली. यानंतर सर्वांनी आता दोन्ही हात जोडायचे आहे, माझ्या पाठोपाठ सत्यक्रिया करायची आहे आणि त्यानंतर त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे आणि मग थोडक्यामध्ये आपल्या सगळ्यांना मी उपदेश करेन. तर सर्वांनी म्हणायचं साधू साधू साधू. सत्यक्रियासाठी माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे, तीनदा नमो तस्स म्हणायचं आहे. नमो तस्स भग सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. म्हणा इमिना पुण्यकम्मेन मामे बाल समागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया. देवो वसतु कालेन सस्स संपत्ति हेतुच पीतो भवतु लोकोच राजा भवतु धम्मिको. इमाय buddha पूजाय इमाय dhamma पूजाय इमाय sangha पूजाय Katāya suddhacetasa ciraṃ tiṭṭhantu saddhammo loko hontu sukhī sadā. Loko hontu sukhī sadā. Loko hontu sukhī sadā. Mana idaṃ me puññakammaṃ uposathakammaṃ amhākaṃ mātānaṃ pitānaṃ bandhūnaṃ bhaginīnaṃ mittānaṃ ñātīnaṃ kālakatānaṃ ñātigaṇānaṃ devatānaṃ dīghakālaṃ hitāya sukhāya paṭilābhāya āsavānaṃ khayāvaho hotu. Nibbānassa paccayo hotu. Sabbasattaṇaṃ samaṃ labhantu. Sabbadukkha pamuccatu. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, sanghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. ते पाणी सोडलेलं नंतर बोधिवृक्षाला किंवा कुठल्याही झाडाला आपण टाकून देऊ शकता. यानंतर आपल्या सर्वांना त्रिसरणासह पंचशील प्रदान करण्यात येईल आणि त्यानंतर थोडक्यामध्ये उपदेश देऊन आजचं हे सत्र समाप्त केल्या जाईल, कारण की आज आम्हाला पार्लमेंट बघायला जायचं आहे. त्याचबरोबर मंत्री राहिलेले पूज्य आतुर्णी रतन थेरो यांच्या विहाराला पण भेट द्यायची आहे व भारतातून इथं युनिव्हर्सिटीमध्ये शिकण्यासाठी आलेले भंते जे आहेत त्यांच्या पण विहाराला भेट द्यायची आहे. जवळजवळ आम्ही पूज्य अरहंत अंगुलीमाल भंते चैत्याचं, पूज्य अरहंत आनंद भंतेजीच्या महाचैत्याचं दर्शन करून अनुराधपूरमध्ये भगवंताला ज्ञान प्राप्त झालेल्या बोधिवृक्षाच्या मूळ शाखेचं वंदन करून, ध्यान करून, पूजा करून आम्ही असं पुण्य करत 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 500 अरहंतांच्या त्या महापवित्र विहाराला भेट दिल्या. गुरु भंतेजीच्या अनेक शाखांना त्या ठिकाणी जे काही स्तूप आहे, चैत्य आहे, तिथे दर्शन करत करत आम्ही ज्या ठिकाणी त्रिपिटक पहिल्यांदा पहिल्यांदा लिहिले गेलेले आहे असे महापवित्र मातले शहरामध्ये जिथे आलू विहारामध्ये सुद्धा आम्ही जाऊन दर्शन घेतलं, पूजा वंदना केली, ध्यान केलं, कुशल कर्म सत्कर्म दानकर्म केलं. आणि त्यानंतर कँडी या ठिकाणी भगवंताचा जो दंत धातू आहे, हेमंत कुमारांनी <coughs> यांनी भगवंताच्या दंतधातूला आपल्या जटामुकुटामध्ये ठेवून श्रीलंका देशाला घेऊन आले राजकुमार राजकुमारी. तर त्या दलदा महाविहाराला आम्ही त्या ठिकाणी भेट दिली. आणि किती महापुण्यकर्म, बरोबर आम्ही ज्या टायमात तेव्हा अस्थिकलश ओपन होतो त्या टायमामध्येच आम्ही बरोबर पोहोचलो. आणि माझ्याकडे जे गुरु भंतेजींनी पूज्य अरहंत आनंद भंतेजीच्या धातू कलश दिलेला आहे तो धातू घेऊन आम्ही जेव्हा दलदा महाविहारात गेलो तर तिथल्या भंतेजीला मी विनंती केली की यामध्ये पूज्य अरहंत आनंद भंतेजीचा धातू आहे, हा अस्थि कलश भगवान तथागत सम्यक संबुद्धाच्या दंत धातू कलशाला लावून दिला तर मला खूप चांगलं पुण्य होईल. तर त्यांनी खुशीनं स्वीकार केलं दलदा महाविहारातल्या भंतेजींनी आणि लगेच तो धातू कलश त्या दंतधातूच्या कलशाला स्पर्श करून त्या ठिकाणचे फुलं आम्हाला वापस दिले. आमच्यासोबतच्या सगळ्या उपासक उपासिकांना मी थोडे थोडे ते दिले व मी सुद्धा थोडेसे आपल्या संघगिरी महास्तूपासाठी घेऊन आलो व अरहंत आनंद भंतेजीच्या धातू दंतधातू भगवंताच्या धातूला स्पर्श करून सुद्धा घेऊन आलो. त्या ठिकाणी नंतर आम्ही इकडे पोलगाहावेला ज्या ठिकाणी मेन शाखा आहे गुरु भंतेजी त्या ठिकाणी तथागतांच्या व 80 अग्रश्रावकाच्या महापवित्र धातूवर जो चैत्य स्तूप सुगंधकुटी बनलेली आहे पूर्ण चंदनाची आणि सोन्याचा तो अस्थिकलश खूप मोठा भव्य दिव्य, त्यामध्ये आम्ही विशेष फुलांनी पूजा करून त्या ठिकाणी ध्यान केलं, पूजावंदना केली. पुण्य babasahebापासून सगळे आपल्यांना अनुमोदन केलं. भारत बौद्धमय हो, विश्व धम्मराज्य हो, आपले धम्ममय भारत मिशन सफल हो. संपूर्ण ज्ञातिगणाला हयात असलेल्या मरण पावलेल्या सगळ्यांना आम्ही पुण्य अनुमोदन भिक्खू. आणि त्यानंतर आम्ही कोलंबोला आलो, ज्या ठिकाणी श्रीलंकन देशातले लोक मानतात की भगवंतांनी तीनदा श्रीलंकेला भेट दिल्या, त्यापैकी तिसऱ्यांदा भेट दिलेले केलनिया महाविहाराला सुद्धा आम्ही भेट दिली. काल कालुत्रा महाविहाराला भेट देऊन गुरु भंतेजीची इथं मलब्बेला एक खूप मोठी शाखा आहे, जिथं जगात पहिल्यांदा पच्चक बुद्धांचं सुंदर असं विहार आहे. त्या विहाराला आम्ही भेट देऊन आज कोलंबो सिटीमध्ये आम्ही आलो. म्हणून आपल्या सगळ्यांना त्रिसरणासह पंचशील प्रदान करण्यात येईल. तर सर्वांनी माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे, म्हणा साधू साधू साधू. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कतं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. दुतियंपि तृतीयंपि ओकास अहं भन्ते Tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Āma bhante म्हणा सर्वजण. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. तीन वेळेस म्हणा. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanaṃ paripuṇṇaṃ.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitena sīlaṃ sampādetha. Āma bhante. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, sanghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā, ahaṃ vandāmi sabbadā. महापुण्यवान, महापुण्यवती, श्रद्धावान उपासक, उपासिका, बालक आणि बालिकांनो, आपल्या सर्वांना काल अष्टशील प्रदान करण्यात आलं व आज त्रिसरणासह पंचशील. श्रीलंका या देशातून, पवित्र देशातून महान जे पुण्य आम्ही अर्जित करून येणार ते आपल्या सर्वांच्या हितासुखासाठी निश्चित आम्ही रोज मंगलमैत्रीच्या रूपानं, पुण्यानुमोदनाच्या रूपानं दान करत आलेलो आहोत. हे जे आपण काही केलेलं पुण्य असतं त्याची सत्यक्रिया करून ते दान केलेलं पुण्य आपलंही कुशल कर्म वाढवतं, इतरांचंही पुण्यकर्म सत्कर्म वाढवतं.
उपासक आणि उपासिकांनो, भारतीयांचं किती मोठं महापुण्यकर्म आहे आणि तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितल्याप्रमाणे आता हे तथागत भगवान बुद्धाचं धम्मप्रचार आणि प्रसार करण्याचं युग आहे. भारत हा बौद्धमय होणारच आहे. babasahebांनी कागदोपत्री आणि व्यावहारिक दृष्टिकोनात ज्या पद्धतीनं भारताची ओळख जगामध्ये व्हायला पाहिजे तर ती बौद्धमय भारत म्हणून सध्या ओळख आहे. तिरंगी झेंड्यावरलं चक्र हे धम्मचक्र प्रवर्तनामध्ये जे चार आर्य सत्य सांगितलेले आहे त्याचं ते धोका आहे, त्याचं ते प्रतीक आहे. चार आर्य सत्यामध्ये 24 गोष्टी येतात, जसे की 12 प्रकारचे दुःख, 3 प्रकारचे दुःखाचे कारण, जन्म होणं दुःख, म्हातारा होणं दुःख, रोग होणं दुःख, मरून जाणं दुःख, अप्रियाचा संयोग, प्रियाचा वियोग, मनासारखी इच्छा पूर्ण होत नाहीत, हे 7 आणि संकितेन पंचोपादान, 5 उपादान स्कंद, 7 5 12. याचं कारण काय? ह्या दोघांचे कारण काय? तर 3 आहेत, कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा. म्हणजे कामतृष्णेमुळं पुन्हा पुन्हा चांगल्या ठिकाणी देवलोकात तिकडे तिकडे माझा जन्म व्हावा, ह्या ठिकाणी तृष्णा उत्पन्न झालेली भवतृष्णा, आणि मी मुक्त झालो पाहिजे याची आसक्ती ठेवणं, त्याला म्हणते भवतृष्णा. हे 3 कारण आहे. 12 आणि 3 15. चार सत्यातलं पहिलं सत्य आहे दुःख सत्य, 12 कारण. दुःख समुदय सत्य, कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा. दुःख निरोध सत्य एक, की निरोध आहे म्हणजे याचं निवारण होऊ शकतं, हा एक मार्ग आहे, निवारण्याचा मार्ग आहे. की दुःख जरी असले 12 प्रकारचे, त्याचे जरी 3 कारण आपल्याला कळले, ह्या कारणाचं निवारण होऊ शकतो, हे तिसऱ्या सत्यामध्ये समजलं. हे झालं 12 3 15 1 16. आणि ह्या 12 प्रकारच्या दुःखाला, या 3 प्रकारच्या कारणाला कसं नष्ट करायचं याचा एक मार्ग आहे, अष्टांगिक मार्ग. तो 8 अंगाचा, सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी. ते 16 आणि 8 24. असं हे 24 आर्याचं जे चक्र तिरंगी ध्वजावर जे बनवलेलं आहे तर तेच आहे साऱ्या दुःखमुक्तीचं अनुलोम प्रतिलोम पद्धतीचं. जसं भगवान बुद्धांचे धम्माचे संघाचे गुण जरी मोठे तेही 24 भरतात, भगवंताचे 9, धम्माचे 6 आणि संघाचे 9 असे तेही 24 भरतात. प्रतित्यसमुत्पाद सिद्धांत तोही 24 भरतो. अनुलोमच्या 12 कड्या, प्रतिलोमच्या 12 कड्या. अविद्या पच्चय संखारा, संखारा पच्चय विज्ञान, विज्ञान पच्चय नामरूप, नामरूप पच्चय सलायतन, सलायतन पच्चय फस्स, फस्स पच्चय वेदना, वेदना पच्चय तन्हा, तन्हा पच्चय उपादान, उपादान पच्चय भव, भव पच्चय जाती, जाती पच्चय जरा मरणं, शोक परिदेव दुःख दोमन सोपायास संभवंती, एवमेतस्य केवलस्य दुःख खंदस्य समुदयो होती ती. या 12 कड्या दुःखाचा डोंगर उभ्या राहायचा.
या 12 कड्या बाहेर पडण्याच्या की दुःख कशामुळे? अविद्या म्हणून संस्कार बनतात, संस्कारामुळे विज्ञान बनते, विज्ञानामुळे नामरूप येते, आणि नामरूप आलं, मन आणि शरीर आलं की त्याला सहायतन येतात, कान नाक डोळे जीभ त्वचा मन, सहायतनाला स्पर्श होतो, स्पर्श झाला की वेदना होतात, आणि त्या वेदना पाहण्याची विधी माहीत नसल्यामुळं ते तृष्णा होते. जर विपश्यना विशेष प्रकारे वेदना पाहिल्या असत्या तर प्रज्ञा बनली असती, पण माहीत नसल्यामुळं वेदनापच्य तन्ना म्हणजे तृष्णा बनली, आणि तन्नापच्य उपादान, तृष्णेमध्ये पुढच्या जन्माला येण्याचं जे कारण असतात, बीज असतात, रागद्वेष ते बनतात. मग उपादान पच्य भव, उपादान बनलं की मग भव बनतं, भव म्हणजे बीज, आणि भव पच्य जाती, जसे की आंब्याचे कोय, आंब्याचे कोय म्हणजे पुढच्या आंब्याचा जन्म. आणि जर फुलोरामध्ये जर आंबा पडला, कच्चाच आंबा जर तोडला असता तर नवीन आंबा तयार झाला, पण तो पाडायला लागला, पाडायला लागला म्हणजे तो रस मागच्या कोयीचं फळ आणि त्याच्यातली कोय म्हणजे पुढच्या आंब्याचं बीज, म्हणजे पुनर्भव, पुनर्भव. मग भवपच्च्या जाती, भव झाला की जन्म होतो, म्हणजे आंब्याचा जन्म होतो, कुठून कुठं आंबा तयार होणार, आणि जाती पच्च्या जरा. मग पुढं म्हातारं होणं, रोग होणं, एक उदाहरण सांगितलं. मग तसं मनुष्य सगळे सगळे हे दुःखाचे डोंगर उभे राहतात. तर अविद्याच नाही, संस्कार नाही, संस्कार नाही तर विज्ञान नाही, विज्ञान नाही तर नामरूप नाही, नामरूप नाही तर सहायतन नाही, सहायतनच नाही कशाला स्पर्श होणार आहे? स्पर्श नाही, वेदना नाही, वेदना नाही तर तृष्णा नाही, आणि तृष्णा नाही तर मग उपादान नाही, उपादान नाही तर पुढचं भव नाही, भव नाही तर मग जन्म नाही, आणि जन्मच जर नाही तर मग म्हातारं होणं, रोग होणं, दुःख होणं, मरून जाणं आणि अशा प्रकारच्या दुःखाचा डोंगर उभा राहण्याचं काही कारणच नाही. हे 12 कडे आणि त्या बी 24च आहे. हे धम्मचक्र प्रवर्तन जे भगवंतांनी गतिमान केलं त्या चार सत्याचं प्रतीक म्हणून babasaheb आंनी हे पूर्णच पूर्ण देशाची करन्सीवर सुद्धा सारनाची जी मुद्रा आहे, जे त्या खाली आणखी 24 32 आर्याचं चक्र आहे, हे विशेष रूपाने babasaheb आंनी परिपूर्ण रूपाने देशाचं संविधान स्वातंत्र्य, समता, न्याय, नीती, बंधुत्वावर आधारित हे पंचसूत्री तथागतांच्या बोधी ज्ञानातून संपूर्ण जगाला मैत्री चित्ताने कसं अयुद्धाने म्हणजे मैत्रीने जिंकता येतं अशा प्रकारचे पंचशील तत्व त्यामध्ये दिलेले आहेत. ते सगळ्यांना स्वातंत्र्य असलं पाहिजे, स्वातंत्र्य, समता, समतेनं वागवलं गेलं पाहिजे, असं विषमता नसली पाहिजे चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये जसं मनुस्मृतीत होते. स्वातंत्र्य, समता, न्याय, न्याय हा असं पाहिजे की मोठ्यांना ब्राह्मणांना काही न्याय नाही, त्यांनी ते काही केलं तर त्यांना काही दंड नाही, बाकीच्या मात्र दंड नाही. न्याय, स्वातंत्र्य, समता, न्याय, नीती, सगळं नीतीने सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे, अनितीने नसल्या पाहिजे, नैतिकतेने सगळ्या गोष्टी चालल्या पाहिजे. नीती, बंधुत्व, सगळ्यामध्ये भाईचारा, बंधुत्वाचा भाव असला पाहिजे. भाईचाराचा बंधुत्वाचा भाव चारा नाही म्हणून ते इथं वाद, भांडणं, जाती, दंगली आणि नाना प्रकारचे ज्या गोष्टी कलह होत राहतात ते याच्यामुळेच होतात. भाईचारा नाही, बंधुत्वाचा भाव नाही. आणि ते बी मनुष्य आहे, आपण बी मनुष्य आहोत. बरं, कोणत्याही अँगलनं जर पाहिलं तर भाईचारा तर वाढलाच पाहिजे. तुम्ही एकीकडे म्हणता ना ईश्वराचे सगळे लेकरं आहेत, ईश्वर तर नाही, परमेश्वर तर नाही, आत्मा परमात्मा तर नाही, पण जर या देशातले जे काही लोक हिंदुत्वाला मानणारे जे लोक म्हणतात की सगळे ईश्वराचे लेकरं जर आहेत, अरे मग जर ईश्वराचे लेकरं तर सगळे भाऊ भाऊ झालो ना, मग आपण भाऊ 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 बहिणी झालो ना, मग भावानं भावाचा घात का करावा? भावानं भावाला नोकरी पाण्यापासून.